जामखेड येथील भारत टायपिंग इन्स्टिट्यूट या टायपिंग संस्थेच्या विद्यार्थ्यांचे घवघवीत यश. तब्बल 10 वर्षांपासून निलेश गायकवाड सर यांच्या मार्गदर्शनामुळे अनेक विद्यार्थी शासनाच्या वेगवेगळ्या पदावर सध्या कार्यरत आहेत. नुकतेच भारत टायपिंग इन्स्टिट्यूटचे विद्यार्थी राजेंद्र भीमराव कापसे कनिष्ठ सहाय्यक लिपिक या पदावर पंचायत समिती माळशिरस या ठिकाणी, तर दुसरे विद्यार्थी किरण बबन राठोड यांची कनिष्ठ सहाय्यक लेखा पंचायत समिती पातूर जिल्हा अकोला या ठिकाणी नियुक्ती झाली. त्याबद्दल भारत टायपिंग इन्स्टिट्यूट या संस्थेच्या कार्यालयात यांचा सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी दोन्ही यशस्वी विद्यार्थ्यांचे शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. यावेळी सत्कारास उत्तर देताना कापसे व राठोड बोलताना म्हणाले की, भारत टायपिंग इन्स्टिट्यूटचे प्राचार्य माननीय निलेश गायकवाड सर यांचेकडे टायपिंगसाठी प्रवेश घेतल्यानंतर टायपिंग करताना कुठलेही वेळेचे बंधन ठेवले नाही. आपल्या सोयीनुसार जास्त वेळी सराव करण्याची सूर सरांनी दिली आणि वारंवार योग्य पद्धतीने मार्गदर्शन केले, त्यामुळे आज आम्ही यशस्वी झाल्याचे सांगितले. यावेळी भारतीय बौद्ध महासभेच्या सौ सुरेखाताई सदाफुले, एकलव्य करिअर अकादमीचे माननीय अशोक पंडित सर आदींची भाषणे झाली. यावेळी जिल्हा परिषद मराठी मुले शाळेचे मुख्याध्यापक संजय कर्डिले सर, मुलींच्या शाळेचे मुख्याध्यापक दत्तात्रय यादव सर, सामाजिक कार्यकर्ते नासिर चाचू सय्यद, चंदमल भंडारी काका, किरण आढाव, रवींद्र कडू, बाळासाहेब रेडे, विकास बडे, अभिजित गोरे, निलेश ठकान, महेश यादव आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार निलेश गायकवाड सर व संचालिका सौ मनीषा गायकवाड यांनी मानले.
माझं नाव राजेंद्र भीमराव कापसे, राहणार आपटेवाडी. आत्ता माझं सिलेक्शन ह्या जिल्हा परिषद सोलापूर अंतर्गत कनिष्ठ सहाय्यक म्हणून माळशिरस पंचायत समिती येथे झालेलं आहे. तर ह्या आता आपल्या भारत कॉम्प्युटर टायपिंग इन्स्टिट्यूटचे संचालक निलेश गायकवाड सर यांनी इथं सत्काराला बोलवल्याबद्दल सरांचा बी आभार व्यक्त करतो. तसेच तुम्ही पण सगळे आलात इथं वेळात वेळ काढून, सगळे बिझी शेड्यूल ते, तर तुम्ही पण आलात, तुमचं बी आभार. आणि गेली 2-4 वर्ष जे अभ्यासाचा संघर्ष चालू होता ते आपल्याला हे यश भेटले 4-5 वर्ष संघर्षाचा, त्याच्यामुळं भारी वाटतं एकंदरीत. हे सगळे सत्कार कालपासून ऑर्डर आल्यापासून बरेच सत्कार ते झाले, सगळे कौतुक करते, तर भारी झालं हे.
त्याच्यामुळे ते एक भारी वाटते की आपण काहीतरी केलंय. त्याच्यामुळे सरांचं बी आमच्याकडे लक्ष असायचं. आता एक किस्सा सांगतो, इथंच बसायचो मी टायपिंगला, सकाळी यायचो आणि 4-5 दिवस असं मी टायपिंग करायचो आणि मला 40 पैकी 36 37 मार्क पडायचे. आणि कधी सरांनी पाहिलं होतं मला माहीत नाही. आणि नंतर 2-3 दिवसानंतर सर इथंच बसलेले, मला म्हणले की आपल्याला 40 पैकी 40 पाडायचे. त्याच्यानंतर ते माझ्या डोक्यात आलं आपल्याला 40 पैकी 40 आणायचे. त्या दिवशी नाही आलं, पण दुसऱ्या दिवशी 40 पैकी 40 आले. मग लगेच सरांना लगेच इथंच होते सर बसलेले, सरांना म्हणलं सर झाला तो असे 40 पैकी 40 आले. मग सरांनी ते फोटो टाकून स्टेटसला बी ठेवला होता. मग त्याच्यानंतर ती 40 पैकी 40 येतच गेले. मग पण असं म्हणजे नाहीतर सर नसते म्हणलं तर तेवढंच आलं असं 36 37 मार्काचं. मी काय म्हणजे पुढं डोक्यात नसतं आलं की आपल्याला एवढं करायचं. तसं त्याच्यामुळं सर बी असं प्रोत्साहन करतात विद्यार्थ्यांना सगळ्या. सरांचं बी बरंच ही वाटा आहे याच्यात.
आज या ठिकाणी राजेंद्र भीमराव कापशे या विद्यार्थ्यांचा कनिष्ठ सहाय्यक लिपिक या पदासाठी पंचायत समिती माळशिरस या ठिकाणी त्याची नियुक्ती झालेली आहे. तरी पण या विद्यार्थ्याने या ठिकाणी भारत कॉम्प्युटर टायपिंग इन्स्टिट्यूटमध्ये येऊन त्यांनी म्हणजे त्यांनी त्याचं काम एकदम उत्कृष्टपणे बजावलं आहे आणि त्याचं या ठिकाणी त्याचं इन्स्टिट्यूटमध्ये येऊन त्यांनी त्याचं कामाचं जे कष्ट केलेलं आहे, ज्या इथे येऊन त्यांनी मेहनत केलेली आहे, त्या मेहनतीचं त्याला एकदम चांगल्या प्रकारे फळ मिळालेलं आहे. तरी पण माझी अशा बऱ्याच विद्यार्थ्यांना विनंती आहे की तुम्ही या ठिकाणी भारत इन्स्टिट्यूटमध्ये येऊन या ठिकाणी जवळजवळ 2014 पासून या भारत इन्स्टिट्यूटची स्थापना झालेली आहे. तर खरोखरच जर विद्यार्थ्यांनी या मेहनत घेतली तर त्या मेहनतीचं फळ मुलांना मिळतंच. म्हणून माझं या राजेंद्र भीमराव कापसे या मुलांना मी भावी आयुष्यामध्ये त्यांनी चांगल्या प्रकारे उन्नती करावी आणि त्यांना ज्या ठिकाणी पद मिळालेलं आहे त्या पदामध्ये त्यांचं अजून चांगली प्रगती होऊन त्यांनी अजून पुढच्या प्रमोशनसाठी त्यांची नियुक्ती व्हावी अशी मी त्यांना शुभेच्छा देते. आणि इथं जे काही भरपूर मुलं येतात, आता शासनाने जवळजवळ 2 लाख भरती प्रक्रिया येणार आहे, तर त्या भरती प्रक्रियेमध्ये बऱ्याच मुलांची त्या ठिकाणी नियुक्ती होणार आहे. तर माझ्या बऱ्याच जनतेला सांगू इच्छिते की तुम्ही भारत कॉम्प्युटरमध्ये येऊन तुम्ही इथं येऊन टाईपरायटिंग केली आणि तुम्ही मराठी आणि इंग्लिश टाईपरायटिंग जर केली तर खरोखरच ते तुमच्या प्रगतीसाठी अतिशय चांगल्या प्रकारे होणार आहे. तर मग मी मुलांना असं सांगू इच्छिते की तुम्ही इथं येऊन तुमचं कठोर परिश्रमाचं तुम्हाला कधी ना कधी तुमच्या भावी आयुष्यामध्ये त्याचा फायदाच होणार आहे.
चांगलं बोलला मॅडम.
सन्माननीय गायकवाड सर यांच्या भारत कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटमध्ये सन्माननीय आज कनिष्ठ लिपिक सहाय्यकपदी जे जिल्हा परिषद सोलापूर येथे त्यांची राजेंद्र कापसे यांची निवड झालेली आहे. पहा, बऱ्याच परिश्रमानंतर त्यांनी हे यश प्राप्त केलेलं आहे. नेहमी सातत्य ठेवून अभ्यास करणं, रेग्युलरपणे इन्स्टिट्यूटमध्ये टायपिंग करणं आणि यांना योग्य मार्गदर्शन करणारे आमचे गायकवाड सर. गायकवाड सरांचं मी पाहतो की इथं टायमिंग नसतो विद्यार्थ्यांसाठी, त्यांना जशी वेळ मिळेल त्या पद्धतीने ते विद्यार्थ्यांना सहकार्य करतात आणि रिझल्टही चांगला आहे, विद्यार्थ्यांची मेहनतही चांगली आहे. यापुढे हे टाईप रायटिंग नक्कीच पुढील ह्याच्यामध्ये भविष्यात विद्यार्थ्यांना तर लाभदायक आहे. त्यांच्या यशस्वी यशामध्ये सुद्धा यांचा सरांचा सहभाग आहे. तरी परिसरातील सर्व जामखेड तालुक्यातील त्याचप्रमाणे परिसरातील विद्यार्थ्यांनी त्या इन्स्टिट्यूटमध्ये येऊन आपलं आयुष्य उज्ज्वल करावं. त्याचप्रमाणे राजेंद्र कापसे सर यांना एकलव्य करिअर अकॅडमी, त्याचप्रमाणे भारत टायपिंग इन्स्टिट्यूटचे सन्माननीय गायकवाड सर आणि सर्व विद्यार्थी, त्याचप्रमाणे सर्व बांधवांच्या वतीने मी पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी श्री राजेंद्र भीमराव कापसे, शासनमान्य भारत कॉम्प्युटर टायपिंग इन्स्टिट्यूट जामखेड या संस्थेचे गुणवंत विद्यार्थी पंचायत समिती माळशिरस या ठिकाणी कनिष्ठ सहाय्यक लिपिक या पदावर जॉईन म्हणजे हे झालेले असून त्यांना पुढील भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. त्यानिमित्ताने जिल्हा परिषद मराठी मुले शाळा मुख्याध्यापक श्री कर्डेले सर, जिल्हा परिषद मुलींची शाळा मुख्याध्यापक श्री यादव सर, तसेच सर्व MPC student, तसेच पत्रकार नासिर चाचू, तसेच सुरेखाताई सदाफुले, तसेच सर्व संस्थेचे गुणवंत विद्यार्थी, माझ्या विनंतीला मान देऊन आल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. तसेच पंडित सर, एकलव्य करिअर अकॅडमी, आमचे गुरुवर्य, तसेच श्री राजेंद्र भीमराव कापसे यांचा आज संस्थेच्या निमित्ताने सत्कार करण्यात आला. सर्वांचे मी आभार मानतो.